नमस्कार मित्रांनो, मंडळी, आज आहे सोमवार आणि आज आहे महादेवाचा वार. तर मी आज सकाळी सकाळी महादेवाचे दर्शनाला रामलिंग मंदिर बाबा गार्डनकडे आले. कायमच मी या मंदिरामध्ये दर्शनासाठी येते. तर मला आज हा व्हिडिओ काढण्याचा एकच हेतू आहे की हे मंदिर बांधून साठ वर्ष पूर्ण झालेत आणि या मंदिराची अवस्था बघा मित्रांनो कशी आहे. हे मंदिर फार प्राचीन पुराण मंदिर असून मंदिराकडे सगळ्यांचे दुर्लक्ष झाले आहे. आणि बसायची जागा बघा, जागोजागी खड्डे पडले आहेत आणि मंदिराच्या छताची तर फार बिकट अवस्था झालेली आहे. मोठे मोठे सिमेंटचे तुकडे वरून खाली पडत आहेत. या मंदिराच्या छताची अवस्था बघा, काय अवस्था झालेली आहे मंदिराची. मंदिराच्या छतामध्ये जे सिमेंटमध्ये जे लोखंड आहे ते लोखंड देखील एकदम गंजून गेलंय. या मंदिरामध्ये आता कायच दम राहिलेला नाही. कधी कुठल्या दर्शन घ्यायला येणाऱ्या भक्ताच्या डोक्यामध्ये सिमेंटचे तुकडा पडून त्याचा बरं वाईट होईल हे सांगता येत नाही. तर माझी एक विनंती आहे चंदगडच्या सर्व भक्तांना आणि चंदगडच्या नगरपंचायतीला, हे मंदिर जे आता पडण्याच्या मार्गावर आलेलं आहे याच्याकडे सर्वांचं दुर्लक्ष झालेलं आहे, तर याकडे लक्ष द्या आणि मंदिराची डागडुजी करून घ्या. नाहीतर एखाद्या भक्ताची जीव जाण्याची वेळ येणार आहे. एखाद्याचा जीव गेल्यानंतर या मंदिराकडे पाहण्याऐवजी अगोदरच लक्ष द्या. साठ वर्ष झाली मंदिर बांधून तरीसुद्धा कुणाचं लक्ष या मंदिराकडे राहिलेलं नाही. एका वर्षामध्ये दहा दारूचे बार बांधून होतील, पण दहा वर्ष लागून एक मंदिर देवाचं बांधून होत नाही. हीच खरी अवस्था या कलियुगामध्ये झालेली आहे. मित्रांनो बघा, या मंदिराची वातावरण शांत आहे. कोणीही इथे येऊन दहा मिनिटे टेन्शन फ्री होऊन जाईल असं हे मंदिर आहे. आणि सगळ्या भक्तांचं आणि चंदगडातील नगरपंचायतीचं देखील या मंदिराकडे फार दुर्लक्ष झालेलं आहे. इलेक्शनच्या वेळी लोकांना लाख लाख रुपये वाटायला मतदानाला लोकांकडे पैसे आहेत, पण देवाचं मंदिर बांधायला कोणाकडे पैसे असत नाहीत. योग्य वेळी या मंदिराकडे भक्तांनी लक्ष द्यावे, नाहीतर एके दिवशी हातोनात कुठल्या तरी भक्ताच्या डोक्यामध्ये सिमेंटचा तुकडा पडून जीव जाण्याची वेळ येईल. तेव्हाच लोक जागी होतील. आणि आपल्या पारगड वाघोत्रे या ठिकाणावरील कणवीचं महादेव मंदिर जंगलामध्ये असून त्याच्याकडे लोकांनी चांगलं लक्ष दिलेलं आहे. तसंच हे मंदिर खेडेगावात डोंगराळ भागात असून सुद्धा, एवढ्या दुर्गम भागात असून सुद्धा मस्त असं मंदिर कणवीला बांधलेलं आहे. आणि बघा, आपल्या चंदगड तालुक्यात नगरपंचायत असून चंदगडातील सुंदर मंदिर बांधण्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. तर कृपा करून हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी, मोठमोठ्या व्यक्तींनी या मंदिराकडे लक्ष द्यावे आणि या मंदिराची डागडुजी करून घ्यावी. तर मित्रांनो, ही सर्व माहिती आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त चंदगड तालुक्यातील लोकांपर्यंत पोहोचावा हीच विनंती. त्यासाठी हा व्हिडिओ प्लीज प्लीज करून शेअर करा, जेणेकरून आपलं हे महादेवाचं मंदिर लवकरात लवकर बांधून होईल किंवा याच्याकडे लक्ष देण्यात यावं. धन्यवाद मित्रांनो.